नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. विश्ववंदनीय विश्वशांतिदूत, प्रज्ञा शील समाधीचे उद्गाता, महान करुणावान करुणेचा सागर तथागत सम्यक संबुद्ध, त्या तथागतांचा पावन आणि पवित्र सद्धम्म, त्या सद्धम्माचा सातत्याने प्रचार आणि प्रसार करणारा सदापूजनीय भिक्खू संघ, बुद्ध धम्म आणि संघ या महान तीन रत्नाची आम्हा सर्वांना माहिती करून देणारे आम्हा सर्वांचे आधारस्तंभ, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपिता बोधिसत्व गुणोपेतांग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धम्मक्रांतीमध्ये संपूर्ण जीवन समर्पित करतो. आज या मंगलमय प्रसंगी आपणा सर्वांच्या हितासाठी, सुखासाठी आणि कल्याणासाठी भगवंतांची अत्यंत मंगलमय देशना देण्याचा प्रयत्न करतो. धम्मपद जो की अत्यंत मौलिक असा ग्रंथ आहे, या ग्रंथाच्या आधाराने गाथा आणि कथा हा उपदेश आपण आपल्या प्युरिटी ऑफ माइंड या चॅनलच्या द्वारा श्रवण करत आहोत. यापूर्वीच्या गाथेमध्ये आपण मठ्ठ कुंडली यांच्या संदर्भामध्ये धम्मदेशना श्रवण केली होती. आज या प्रसंगी धम्मपदाच्या तिसऱ्या गाथेमध्ये आपण किस्स स्थवीर यांची गाथा आणि कथा श्रवण करणार आहोत. कोचिमं अवधीमं अजनीमं आहासिमे एचतं उपनय्यन्ति वीरं ते सन्न संमती. त्यांनी मला दटावले, त्यांनी मला मारले, त्यांनी मला जिंकले, त्यांनी माझे लुटून घेतले, असे जे मनात ठेवून जीवन जगत असतात त्यांचं वैर कधीही शांत होत नाही. अकोचिमं अवधीमं अजनीमं आहासिमे एचतं उपनह्यंती वेरं तेसुपसमती. संसारामध्ये असंख्य लोक या विचाराचे आपल्याला पाहायला मिळतात.
अशा प्रकारचं वैरभाव निर्माण करणारे लोक आपल्याला पावला पावलावरती दिसत असतात. ज्यांनी मला मारले, ज्यांनी मला लुटले, ज्यांनी माझे हरण केले, ज्यांनी माझा अपमान केला, अशा प्रकारचं वैरत्व भाव आपल्या मनामध्ये सतत निर्माण करत असतात आणि त्या वैरत्वाच्या आधाराने ह्या गोष्टी विसरू शकत नाही. भगवंत असे म्हणतात की या अकुशल कर्माचं, या वाईट कर्माचं आपण सतत सतत जर चिंतन करत असेल, मनन करत असेल, आपलं जे वैरत्व आहे ते वैरत्व कधीही नष्ट होऊ शकत नाही. आणि मनातील या वैर भावनेला आपण नष्ट केलं पाहिजे, नाहीसं केलं पाहिजे. कारण या संसारामध्ये आपलं जीवन अनित्य आहे, नश्वर आहे, क्षणभंगुर आहे, परिवर्तनशील आहे. केव्हा कधी आपण मृत्यूला प्राप्त होईल हे सांगू शकत नाही. म्हणून मिळालेल्या आयुष्यामध्ये आपण सुखपूर्वक जीवन जगण्याचा प्रयत्न केला पाहिजे. हा जो उपदेश आहे हा उपदेश भगवंताने अनाथपिंडक निर्मित जेतवन विहारामध्ये दिलेला आहे. तिस्सस्थवीर नावाचे जे भिक्षू असतात, जे की राजा सिद्धोधन यांच्या बहिणीचे पुत्र असतात, म्हणजे सिद्धार्थ गौतमाच्या आत्याचा तो मुलगा असतो. वृद्धप काळामध्ये ते प्रवर्जित होत असतात आणि वृद्धप काळामध्ये प्रवर्जित झाल्यामुळे जेव्हा ते उपासकांकडे भोजनासाठी जात असत तर त्यांना वृद्ध असल्या कारणाने चांगल्या प्रकारचं चिवर मिळत असे, चांगल्या प्रकारचं भोजन मिळत असे आणि चांगल्या चांगल्या प्रकारचं चिवर तो परिधान करून, जे कुठल्याही प्रकारचं ध्यान मनन चिंतन न करता, अभ्यास न करता केवळ धर्मशाळेमध्ये येऊन ते बसत असत. आणि धर्मशाळेमध्ये येऊन बसल्यानंतर तिथे अनेक भिक्षू येत असत, थेरो भिक्षू येत असत, महाथेरो भिक्षू येत असत. अशा प्रकारचे ज्येष्ठ श्रेष्ठ भिक्षू आल्यानंतर हा धर्मशाळेमध्ये आसनावरती बसलेला असल्या कारणाने त्या भिक्षूंना असं वाटायचं की कोणीतरी महास्थवीर आहे. मग त्यांना ते वंदन करत असत, प्रणाम करत असत, त्यांना काही काम आहे का असं विचारत असत, त्यांची काही सेवा करायची आहे का हे सुद्धा विचारत असत, त्यांचे हातपाय दाबून देत असत. म्हणजे जे काही नित्यनियमाचे विनयाला अनुसरून जे काही कर्म म्हणजे करायचे असतात तर ते सर्व प्रकारचे कर्म येणारे जाणारे भिक्षू करत असत. हा ऊर्ध्व असल्या कारणाने वास्तविक पाहता परिव्रजेच्या विनयाला अनुसरून जो अगोदर उपसंपदित होत असतो तर तो श्रेष्ठ असतो, तो मोठा असतो. आणि हा ऊर्ध्व काळामध्ये झाला होता, परंतु याच्या मनामध्ये जो अहमपणा होता, गर्वपणा होता, मीपणा होता आणि विनयाची फारशी काही त्याला जाण नव्हती, त्यामुळे कोण श्रेष्ठ आहे कोण कनिष्ठ आहे अशा प्रकारची भावना त्यांच्या मनामध्ये निर्माण झाली नाही. आणि मग एक वेळेस काय होतं, एक तरुण भिक्षू त्यांना विचारतो की भंते, आपले वर्षावास किती झाले आहे? तर आपले वर्षावास किती झाले आहे असा प्रश्न एका तरुण भिक्षूने केल्यानंतर तो म्हणतो की वर्षावास म्हणजे काय, मला वर्षावास माहिती नाही आहे. असं म्हटल्याबरोबर त्या तरुण भिक्खूंना राग येतो. तो म्हणतो की अरे म्हाताऱ्या, तुला एवढं समजत नाही की स्थवीर महास्थवीर या ठिकाणी येतात, तुला कार्य विचारतात, तुझे हातपाय दाबतात, तुझी सेवा करतात, परंतु त्या गोष्टींचा तू प्रतिकार करत नाही. तुला विनय माहीत नाही का? तू विनयाला जाणत नाही का? अशा प्रकारचा तो अपराध करत आहे, अकुशल कर्म करत आहे. आणि एक चापट त्याला तो मारतो आणि हाताने मारल्यानंतर तो रडतो आणि रडरडत तशा प्रकारे त्यांना म्हणतो की तुम्ही मला मारलं, मी कोण आहे हे तुम्हाला माहीत नाही का? कारण पूर्वीचा जो शाक्यांमध्ये असणारा क्षत्रिय त्याच्यामध्ये जागरूक होत असतो आणि शाक्य लोक मुळातच फार अहंभी होते, गर्विष्ठ होते. मीपणा अहमपणा त्यांच्या मनामध्ये म्हणजे निर्माण झालेला होता. आणि तो म्हणतो की मी कोण आहे हे तुम्हाला माहीत नाही, तुम्ही जाणत नाही, मी भगवंताच्या कुळातील आहे, मी तुम्हाला सबक शिकवेल, मी तुम्हाला शिक्षा केल्याशिवाय राहणार नाही, तुम्हाला मी पूर्णपणे नेस्ता नाबूद करेल. अशा प्रकारची अकुशल भावना तो मनामध्ये निर्माण करतो आणि भगवंताकडे जात असतो. भगवंताकडे गेल्यानंतर तो रडत रडत भगवंताकडे येतो. भगवंत असे म्हणतात की तिस्स काय झालं आहे? इकडे हे भिक्षू विचार करतात की खरोखरच हा भगवंताला काही अकुशल सांगेल, वाईट सांगेल किंवा एकाचं दोन सांगेल तर आपल्यासाठी समस्या निर्माण होईल. लगेच तेही भिक्षू त्यांच्या पाठीमागे येत असतात आणि भगवंत त्यांना विचारतात की काय झालं आहे? तेव्हा तो सांगतो की भगवान, मी धर्मशाळेमध्ये बसला असताना याने मला मारलं, याने मला दटावलं, हे माझ्यावरती रागावले. तेव्हा भगवंत असे म्हणतात की तिस्स, तो कुठे बसला होता धर्मशाळेमध्ये? मग ते सांगतात की या या आसनावरती मी बसलो होतो. भगवंत असे म्हणतात की मोठे भिक्षू आल्यानंतर तो त्यांचा सन्मान केला, तो उठून उभा राहिला, त्यांचं स्वागत केलं, त्यांना पिण्यासाठी पाणी दिलं, त्यांना पाय धुण्यासाठी पाणी दिलं, त्यांची काही तू सेवा कार्य त्यांना विचारलं, त्यांची तू काही सेवा केली. तेव्हा तो म्हणतो की भगवान, मी तसं काहीही केलं नाही आहे. तेव्हा भगवंत असे की तिस्स, ह्या सर्व प्रकारच्या गोष्टी करायला पाहिजे, ह्या विनयाला अनुसरून गोष्टी आहेत आणि विनयाला अनुसरून ज्येष्ठ भिक्खूंची, श्रेष्ठ भिक्खूंची आपण सेवा केली पाहिजे, त्यांचा आदर केला पाहिजे, त्यांचा सन्मान केला पाहिजे, त्यांचा आदर सत्कार केला पाहिजे. तू हे करायला पाहिजे होतं, तो अनुचित केला आहे. तू या भिक्षूंची क्षमा माग.
तेव्हा तो म्हणतो की नाही भगवान, मी क्षमा मागणार नाही. भगवंत दुसऱ्यांदा म्हणतात की तू क्षमा माग, तिसऱ्यांदा म्हणतात क्षमा माग, परंतु तिस्स मात्र त्या ठिकाणी क्षमा मागत नाही. तो म्हणतो की भगवान, मी क्षमा मागणार नाही. ते भिक्षू म्हणतात की भगवान, हा किती उद्धट आहे. भगवान प्रत्यक्ष आपण स्वतः सांगत आहात तरीसुद्धा हा क्षमा मागत नाही आहे. भगवंत असे म्हणतात की भिक्षूनो, हा आताच असा नाही आहे, हा पूर्व जन्मामध्ये सुद्धा अशाच प्रकारचा अहमी होता, घमेंडी होता आणि अज्ञानपणामध्ये हा जीवन जगत होता. भिक्षू म्हणतात की भगवान, वर्तमान काळामध्ये हा कसा आहे, वर्तमान काळामध्ये याचे कर्म कसे आहे हे तर आम्ही जाणलंच आहे, परंतु भगवान पूर्वीच्या काळामध्ये हा कसा होता याचं आम्हाला मार्गदर्शन करावे, याचे पूर्वकर्म सांगावे. तेव्हा भगवंत तिसाचं पूर्वकर्म सांगत असतात. म्हणजे मनुष्याचा जो स्वभाव आहे तो मनुष्याचा स्वभाव वर्तमान काळामध्ये जशा प्रकारचा असतो, एखादा मनुष्य रागिष्ट असेल, द्वेषी असेल, लोभी असेल, वासनाधीन असेल, सध्या वर्तमान काळामध्ये आपल्यामध्ये जशा प्रकारचे गुण आहेत, मग दुर्गुण असतील किंवा सद्गुण असतील, तर भगवंत असे म्हणतात की वर्तमान काळामध्ये काही गोष्टी आपल्याला त्या प्राप्त होत असतात, परंतु बहुतांश करून आपल्या त्या पूर्वकर्माचा विपाक असतो. पूर्वकर्माच्या बलाने आपल्याला बऱ्याचशा गोष्टी प्राप्त होत असतात आणि वर्तमान काळामध्ये सुद्धा काही गोष्टी आपण प्राप्त करू शकतो. म्हणजे पूर्वकर्माच्या आधारानेच जर आपण जीवन जगलं असेल किंवा माझे पूर्वकर्म असे होते आणि मी आता काही करणार नाही, हे मात्र संयुक्तिक नाही आहे. भगवंत असे म्हणतात की पूर्वकर्म जरी तुम्ही अकुशल केले असतील, वाईट केले असतील, परंतु वर्तमान काळामध्ये जर तुमची प्रज्ञा जागरूक असेल, वर्तमान काळामध्ये तर तुम्ही योग्य मार्गाचं अनुसरण करत असाल, तर अकुशल कर्म जरी तुमचे असतील तर त्या अकुशल कर्माला, वाईट कर्माला तुम्ही बदलवू शकता. परंतु बुद्ध असे म्हणतात की केलेल्या कर्माचा परिणाम, केलेल्या कर्माचा विपाक मात्र निश्चितपणे आपल्याला मिळत असतो आणि मग त्याला अनुसरून भगवंत त्याचे पूर्वकर्म सांगतात. पूर्वकर्म सांगताना भगवंत असे म्हणतात की पूर्वीच्या काळामध्ये काशी राष्ट्रामध्ये ब्रह्मदत्त नावाचा राजा राज्य करत होता. त्याच्या शासन काळामध्ये एक देवील नावाचे तपस्वी हिमालयावरती वास्तव्य करत असतात. आठ महिन्यापर्यंत ते हिमालयावरती राहत असतात आणि चार महिने गावामध्ये येऊन ते वास्तव्य करत असतात. तर अशा प्रकारे एक वेळेस देवील नावाचे तपस्वी काशी राज्यामध्ये आल्यानंतर ते एका कुंभकाराकडे जात असतात आणि त्या कुंभकाराला म्हणतात की या कुंभकार शाळेमध्ये मला आजची रात्र आपण राहू द्या. तेव्हा कुंभकार म्हणतो की म्हणते रात्रीला मला या शाळेचं काही विशेष असं कार्य नसते, तर आपण या शाळेमध्ये राहू शकता. काही वेळानंतर दुसरा एक तपस्वी, नारद नावाचे तपस्वी पुन्हा येत असतात. तेही विचारतात की इथे कोणतं राहण्याचं एखादं योग्य ठिकाण आहे का? तेव्हा त्यांनाही समजतं की कुंभकार नावाचे एक निवासस्थान आहे, तर त्या कुंभकाराच्या निवासस्थानामध्ये आपण राहू शकता. मग तेही नारद तपस्वीसुद्धा कुंभकाराकडे जातात आणि कुंभकाराला म्हणतात की आजची रात्र मला इथे राहायचं आहे. तेव्हा कुंभकार म्हणतो की भंते, यापूर्वीसुद्धा एक तपस्वी या ठिकाणी आलेले आहे, जर आपण त्यांना काही अडचण नसेल तर त्यांना आपण विचारू शकता आणि राहू शकता, माझी काही अडचण नाही आहे. नारद तपस्वी देवीलकडे जातो आणि त्यांना म्हणतो की भंते आचार्य, आपल्याला जर काही समस्या नसेल, आपल्याला जर काही त्रास होत नसेल तर मी सुद्धा इथे रात्रभर राहू इच्छितो, आपली परवानगी असेल तर मी इथे रात्रभर राहील. तेव्हा तो म्हणतो की ठीक आहे, तू सुद्धा इथे राहू शकतो. आणि त्यानंतर ते एकमेकांसोबत संवाद साधतात, विचारपूस करत असतात आणि विचारपूस करत असताना दोघंही जणे एक एका बाजूला झोपतो आणि तो दुसऱ्या दुसऱ्या बाजूला झोपत असतो. नारद मुनी देवील कुठे झोपले आहे हे बघतो, जेणेकरून रात्रीच्या प्रसंगी त्याला काही त्रास होऊ नये. आणि रात्री देवील बाहेर जाण्यासाठी जेव्हा रात्री नारद मुनी बाहेर जाण्यासाठी जेव्हा निघत असतो तर अंधारामध्ये त्यांना न दिसल्यामुळे देवील मुनीच्या जटेवरती तो पाय देत असतो. मग देवील मुनीच्या जटेवरती पाय दिल्यानंतर तो म्हणतो की अरे कोण आहे? तेव्हा तो म्हणतो की आचार्य मी आहे नारद. तेव्हा तो अरे मूर्खा, तुला समजत नाही का, माझ्या जटेवरती पाय देत आहे, तो अरण्यामध्ये राहणार आहे, तो साधू आहे, तो संन्यासी आहे आणि अशा प्रकारचा अकुशल कर्म करतो, वाईट कर्म करतो. तो म्हणतो की आचार्य, मला रात्री अंधार असल्यामुळे अंधारामध्ये तुम्ही दिसला नाहीत, परंतु तुम्ही तर या बाजूने झोपलेले होता, कारण रात्री देवील ज्या ठिकाणी झोपत असतो तर त्या ठिकाणी तो राहत नाही, तर रात्री झोपेमध्ये तो दरवाजाच्या समीप येत असतो आणि दरवाजाच्या समीप आल्यामुळे नारद मुनींना ते दिसत नाही. पुन्हा ते ते बोलत असतात तर ते बोलतात त्यांच्याकडे दुर्लक्ष करतात नारद आणि बाहेर जात असतात. बाहेर गेल्यानंतर पुन्हा बाहेरून येत असताना इकडे देवीलसुद्धा असा विचार करतो की हा या मूर्खाने माझ्या जटेवरती पाय दिला, पुन्हा ना माझ्या हा मानेवरती पाय देऊ, म्हणून जिकडे पाय असतात तिकडे पुन्हा ते आपलं डोकं करत असतात. इकडे नारद मुनीसुद्धा तशाच प्रकारचा विचार करतो की येताना मी आचार्यांच्या जटेवरती पाय दिला, प्रमादपूर्वक अजाणतेपणाने माझ्याकडून हे कर्म झालं, परंतु आता पुन्हा असं कर्म होणार नाही, म्हणून मी आचार्यांच्या पायाकडून जाण्याचा प्रयत्न करेल. आणि पायाकडून जात असताना त्यांना अंधारामध्ये दिसत नाही आणि त्यांच्या मानेवरती त्यांचा पाय पडतो. पुन्हा ते म्हणतात की अरे कोण आहे? तेव्हा तो म्हणतो की आचार्य मी नारद आहे. तू किती मूर्ख आहे, जाताना माझ्या जटेवरती पाय दिला, आता माझ्या मानेवरती पाय दिला, मला तो मारू इच्छितो आहे का? आणि अशा प्रकारे त्यांना ते बोलत असतो. त्यांना ते बोलत असताना म्हणतात की तू मूर्ख आहे, तू अज्ञानी आहे, मी तुला श्राप देईल. भन तो नारद मुनी म्हणतात की भंते याच्यामध्ये माझा काही दोष नाही आहे, आचार्य याचा माझ्यामध्ये काही दोष नाही आहे, कारण अंधार असल्यामुळे मला तुम्ही दिसला नाही आहे आणि अंधारामुळे अशा असं कर्म माझ्याकडून घडलेलं आहे. तेव्हा तो म्हणतो की नाही, काहीही मी ऐकणार नाही, मी तुला श्राप देणार म्हणजे देणार. अशा प्रकारे म्हणून ते म्हणतात की जेव्हा या सूर्याचे किरण म्हणजे सूर्यकिरण जेव्हा उत्पन्न होतील, सूर्य जेव्हा निघेल, या सूर्याच्या सूर्य निघता क्षणी तुझ्या डोक्याचे सात तुकडे होते. असं म्हटल्याबरोबर तो म्हणतो की आचार्य हा माझा अपराध दिला नाही. तो क्षमा मागतो की मला अशा प्रकारचा श्राप वगैरे देऊ नका किंवा अशा प्रकारे तुम्ही माझ्याप्रती अकुशल भाव, वाईट भाव तुम्ही मनामध्ये निर्माण करू नका आणि असं वचन कोणतंही तुम्ही बोलू नका. परंतु देवील तपस्वी मात्र त्या ठिकाणी ऐकत नाही आणि त्यांना तशा प्रकारचा श्राप देऊन टाकतो. आणि पुन्हा नारद मुनी विचार करतो की यामध्ये माझा तर दोष नाही आहे, मी तर कुठल्याही प्रकारचा अप्रमाद केला नाही आहे, परंतु आचार्यांनी आता मला जो काय श्राप दिलेला आहे तर तो श्राप वास्तविकता कोणाला लागेल? कारण ते ज्ञानी असतात, विद्वान असतात, महानुभाव असतात, चांगल्या प्रकारे ध्यान मनन चिंतन करणार असतात आणि वृद्धिबलाला ते प्राप्त झालेले असतात. आपल्या चित्ताने ते जाणतात की हा श्राप नेमका कोणाला लागणार आहे. तर ते जाणत असताना, कारण ते अनंत पुण्यवान असतात, अनंत कुशल कर्म त्याने केलेले असते आणि त्या कुशल कर्माच्या बलाने त्यांना एक प्रकारची विशिष्ट अशी रिद्धिसिद्धी प्राप्त होत असते. परचित्त ज्ञानाची अवस्था त्यांना ते प्राप्त होत असते आणि ते जाणतात की हा जो श्राप आहे किंवा ही जी अकुशल भावना आहे तर देवील तपस्वी यांनाच लागणार आहे. तेव्हा ते त्यांच्यावरती करुणा करतात, दया करतात आणि त्यांना म्हणजे <clears throat> त्यांना त्याचा अकुशल परिणाम भोगावा लागू नये म्हणून सूर्यास्त होण्याचं ते थांबवतात. आणि सूर्यास्त होण्याचं थांबवल्यामुळे इकडे संपूर्ण जनता म्हणजे भयभीत होते, कारण सूर्यास्ताची वेळ होते परंतु सूर्यास्त होत नाही. सर्वच्या सर्व लोक उठतात आणि राजाकडे जातात. राजांना म्हणतात की महाराज बघा आपल्या राज्यामध्ये म्हणजे कसा काळ आलेला आहे, आता अद्यापर्यंत सूर्यास्त होत नाही आहे, काय कारण आहे? तेव्हा राजा विचार करतो की माझ्याकडून कायने वाचने मनाने काही अकुशल कर्म झाले का, काही प्रमाद झाला आहे का? तेव्हा तो विचार करतो की माझ्याकडून तर कोणत्याच प्रकारचा अकुशल कर्म, वाईट कर्म झालेलं नाही आहे.
मग पुन्हा ते विचारतात की कोणी आपल्या नगरामध्ये कोणी तपस्वी, कोणी महानुभाव, कोणी पोहोचलेला साधू संन्यासी आलेला आहे? तेव्हा ते म्हणतात की होय महाराज, आपल्या कुंभाकाराच्या निवासस्थानी दोन साधू आलेले आहेत. मग राजा तिकडे येतो आणि राजा आल्यानंतर त्यांना विचारतो की भंते हे कसं काय आहे, आचार्य हे का झालेलं आहे? तेव्हा नारद मुनी त्यांना रात्रीचा घडलेला जो सर्वच्या सर्व प्रसंग ते सांगत असतात आणि मी कुठल्याही प्रकारचं अकुशल कर्म केलं नाही, या देवील तपस्व्याच्या भावनेमुळे, त्याच्या गैरसमजुतीमुळे, त्याच्या अज्ञानपणामुळे अशा प्रकारचं कार्य घडलं. आणि मग मीही म्हटलं ज्यांचा अपराध असेल तर त्यांना तो श्राप लागेल, परंतु मी जेव्हा जाणलं तर हा श्राप मात्र आचार्य देवील यांनाच लागणार आहे. मी त्यांच्यावरती करुणा करून सूर्यास्ताला मी थांबवलेला आहे माझ्या वृद्धिबलाने. तेव्हा राजा म्हणतो की भंते याच्यावरती काही उपाय नाही का? तर ते म्हणतात की होय महाराज, याच्यावरती उपाय आहे. जर देवील तपस्व्याने माझी क्षमा मागितली नम्रतापूर्वक तर ते या शापामधून मुक्त होतील आणि सूर्यास्तसुद्धा होऊ शकतो. तेव्हा राजा त्यांना सांगतो की तुम्ही त्यांना क्षमा मागा. तो म्हणतो मी क्षमा मागणारच नाही. राजा पहिल्यांदा, दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा सांगतो, परंतु देवील म्हणतो मी क्षमा मागतच नाही, कारण या मूर्खाने माझ्या जटेवरती पाय दिला, याने माझ्या मानेवरती पाय दिला, हा मला मारू इच्छित होता, हा पापी आहे, हा अकुशल कर्म करणारा आहे, मी याला क्षमा मागणारच नाही आहे. तेव्हा राजा म्हणतो की भंते असं करू नका आचार्य, तुम्ही असं करू नका, तुमच्या डोक्याचे सात तुकडे होतील. तो काहीही ऐकायला तयार नसतो. तेव्हा राजा म्हणतो असं आहे का, तर याला पकडा म्हणतो आणि दोन्ही हात धरून त्याचे पाय धरून त्याला संपूर्ण म्हणजे सैन्याच्या बलाच्या द्वारा नारद मुनीच्या पायावरती त्याचं डोकं ठेवत असतो. तेव्हा नारद मुनी म्हणतात की आचार्य मी तुम्हाला क्षमा केली आहे, परंतु नारद मुनी म्हणतात की महाराज याने नम्रतापूर्वक क्षमा न मागितल्यामुळे कर्म तर होणार आहे, तर तुम्ही असं करा, बाजूलाच एक तलाव आहे आणि बाजूला एक तलाव असल्या कारणाने तिथे एक मृतिका, एक मातीचं म्हणजे डोकं तयार करा आणि याला पाण्यामध्ये ठेवा आणि याच्यावरती ते मातीचं डोकं आणि पुतळा तसा ठेवा, जेणेकरून जेव्हा सूर्यास्त होईल तेव्हा ते मातीचं डोकं फुटेल आणि हा वाचेल. आणि यांना सुद्धा सांगतो की आचार्य जेव्हा सूर्यास्त होईल माझ्या रिद्धीच्या बलाने मी अंधकार हा नाहीसा करेल, सूर्यास्त होईल तेव्हा आपण पाण्याच्या खाली जा, जेणेकरून आपला त्रास होणार नाही. आणि अगदी तशाच प्रकारचं होत असते. जेव्हा रिद्धीच्या बलाने नारद मुनी आप संपूर्ण आपला रिद्धीचं बल काढून घेतो, सूर्यास्त होतो. सूर्यास्त होता क्षणी त्या मूर्तिकेचे म्हणजे जे काही मातीचं पुतळा बनवलेला असतो तर त्याचे पूर्णपणे सात तुकडे होत असतात. देवील त्या ठिकाणी निघून जात असतो.
भगवंत त्याचं पूर्वकर्म सांगताना म्हणतात की भिक्षूंनो, हा अशाच प्रकारचा होता. पूर्वीसुद्धा हा उद्धट होता, अहंभावी होता, गर्वपणा मीपणा यांच्या मनामध्ये होता. आजही सुद्धा याच्या मनामध्ये अशाच प्रकारची भावना उत्पन्न झालेली आहे. आणि मग याला अनुसरून भगवंत असे म्हणतात, या संसारामध्ये असे अनंत असंख्य लोक आहेत, अनंत लोक आहे, ज्यांनी मला मारले, ज्यांनी मला लुटले, ज्यांनी माझे हरण केले, ज्यांनी माझा अपमान केला. अशा प्रकारे सतत सतत चिंतन करत असतात, मनन करत असतात आणि सतत सतत चिंतन मनन करत असल्यामुळे अशा प्रकारच्या व्यक्तींचं वैरत्व भाव कधीही नष्ट होत नाही, नाहीसं होत नाही. आणि आपल्या मनामध्ये अशा प्रकारची भावना आपण निर्माण करू नये, कारण अशा प्रकारचं चिंतन आणि मनन जर आपण केलं असेल तर आपलं मन शांत होत नाही, आपलं मन निर्मळ होत नाही. म्हणून भगवंत असे म्हणतात की या संसारामध्ये अशा प्रकारचा अकुशल भाव आपल्या चित्तामध्ये जर निर्माण झाला असेल तर त्याला आपण पूर्णपणे नष्ट करावे, नाहीसं करावे आणि आपल्या मनामध्ये अनंत मैत्री, अनंत करुणा, अनंत मुदिता, उपेक्षा भाव निर्माण करून आपलं जीवन जगण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आजच्या या मंगलमय प्रसंगी अधिक न बोलता एवढीच ही धम्मदेशना देऊन ही देशना संपन्न करतो. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांना दीर्घायुष्य.